Audio Jungle.
पंचामृत स्नानं श्री स्वामी समर्थ प्रीत्यर्थे प्रातःकाले समये प्रकटदिन प्रीत्यर्थे अभिषेका पूजनं च करिष्येत. उपस्थित उपस्थित सर्व यजमानद्वारा अभिषेक पूजनं च करिष्येत. तत्र च करिष्येत.
ते सगळं झालं बघा, ते हे झालं बघा, त्याच्यानंतर
नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं.
व्हिडिओ. बरोबर नाही? तुम्ही इथे बसा.
ऋतं वच्मे, सत्यं वच्मे, त्वं हां वक्तारं.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. मी आज समाधी मंदिरमध्ये आलो आहे आणि आज स्वामींचा प्रकट दिन आहे आणि प्रकट दिनामध्ये आज दहा तारीख एप्रिल आहे आणि आज प्रचंड भक्तांनी इथं येऊन दर्शन घेतलं आणि आताच आताच आता काकड आरती झाली आणि आता आपल्याबरोबर निलेश गुरुजी आहे, ते आपल्याला थोडी माहिती देतील.
श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. हा जो पूर्ण तुम्ही मंदिराचा परिसर बघताय, हा सबंध चोळप्पा महाराजांचा घर होता. स्वामींनी ते एकवीस वर्ष वास्तव्य करून अठराशे अठ्ठ्याहत्तरला चोळप्पांच्या स्वामींनी समाधी घेतली. एकशे पंचेचाळीस वर्ष समाधी घेऊन पूर्ण झाले महाराजांना. आजचा जो दिवस आहे महाराजांचा प्रकट प्रकट दिन आहे सोळा. कर्देनाथ महाराज प्रकट झाले ते पूर्ण भारत भ्रमण करून स्वामी अक्कलकोटला आले. इथेच समाधी घेतली महाराजांनी. माझी चोळप्पांची सहावी पिढी चालू आहे. स्वामींनी समाधी घेताना स्थापन केलेले वरती कोनाड्यात खंडोबा, त्यांची बायका म्हाळसानी बानाई, आमरोडी शिवलिंग, गणपती मयुरेश्वर, त्यांना वरती पाहुणे स्थान देऊन स्वतः स्वामी खाली बसलेले आहेत. हा जेवढा गाभारा आहे तेवढा खाली अजून एक गाभारा आहे, त्याच्या खाली महाराज प्रत्यक्ष बसलेले आहेत.
भक्तांची सकाळपासून काय होते?
भरपूर गर्दी आहे भक्तांची, भाविकांची भरपूर गर्दी आहे.
प्रकट दिनाची तुम्ही शुभेच्छा काय द्याल?
ते स्वा स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांना लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना.
मी विशाल महाराष्ट्र प्रतिनिधी साईनाथ.
कळस मोत्यांचा.
कळस मोत्यांचा.
Audio Jungle.